जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना मगमो यांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या भ्रष्टाचारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची तात्काळ जिल्ह्याबाहेर हकालपट्टी करणे बाबतचे निवेदन नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवाल पाडवी यांना दिले आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे खासदार एडवोकेट गोवा पाडवी यांना मॅग्मो संघटनेकडून देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केल्यानुसार, नंदुरबार जिल्ह्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी आरोग्याचे सर्व निर्देशांक उंचाविण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत, चांगल्या पद्धतीची आरोग्यसेवा देत आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे या मार्च दोन हजार चोवीस पासून नंदुरबार येथे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून कार्यरत आहे. जेव्हापासून या जिल्ह्यात जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून काम सुरू केले, त्या दिल्यापासून त्यांनी प्रत्येक संवर्गावर आर्थिक पिळवणूक मानसिक खच्चीकरणाचे काम सुरू केले आहे व आजतागायत करीत आहे. तदर्भ वैद्यकीय अधिकारी यांना अकरा महिन्यांची ऑर्डर दिली जाते. अशा तदर्भ वैद्यकीय अधिकारी यांचेकडून प्रथम नियुक्तीचे पूर्णनियुक्ती देशांना डॉक्टर वर्षा लहाडे यांनी एक महिन्यांचा पगार एकूण ऐंशी शून्य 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 प्रत्येकी घेण्यात आलेले आहे. आर बी एस के मधील वैद्यकीय अधिकारी यांचे स्टाफ नर्स फार्मसी ऑफिसर यांचेकडून वार्षिक पूर्वनियुक्तीकरिता एक हजार प्रत्येकी घेण्यात आले, तसेच वेतनवाढ लावण्यासाठी पाच हजार रुपये प्रत्येकी घेण्यात आले. N R C S N C U मधील वैद्यकीय अधिकारी स्टाफ नर्स यांचेकडून प्रथम नियुक्तीसाठी पन्नास हजार रुपये प्रत्येकी येण्यात आले, तसेच वेतनवाढ लावण्यासाठी पाच हजार रुपये प्रत्येकी व पूर्वनियुक्तीकरिता एक हजार रुपये प्रत्येकी घेण्यात आले. एन आर सी मधील डायटिशियन यांच्याकडून पूर्वनियुक्तीसाठी एक लाखांची मागणी करण्यात आली. एन आर एच एम अंतर्गत सेट भरतीसाठी प्रत्येकी एक लाख ते दीड लाख रुपये घेण्यात आले. आयुष अंतर्गत स्टाफ भरती कंत्राटी प्रत्येकी दोन लाख पन्नास हजार पेण्यात आले. एन सी डी अंतर्गत कार्यरत स्टॉलकडून पूर्वनियुक्तीसाठी एक हजार रुपये प्रत्येकी तसेच N C D coordinator counsellor यांचेकडून पंधरा हजार प्रत्येकी घेण्यात आले. यासारख्या विविध समस्यांचे व तक्रारीचे निवेदन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना देण्यात आले. यावेळी डॉक्टर नरेश पाडवी यांच्यासह त्यांचे शिष्टमंडळ यावेळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.